बोरी येथून जवळच असलेल्या माक या गावात राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या संकल्पनेतून गावातील भाविकांनी मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी स्वच्छता अभियान राबवले. तसेच जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. जिंतूर तालुक्यातील माक या गावात राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 28 जानेवारी रोजी प्रभात फेरी काढण्यात आली. गावातील महिला व पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन गावातील मुख्य रस्त्याची झाडझूड करून स्वच्छता केली. गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या समाज मंदिर सभागृहात स्वच्छता अभियानाचा समारोप झाला. व्यासपीठावर योग प्रशिक्षक गजानन चौधरी, पत्रकार शंभू पटेल, मधुकरराव शेंगुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर गावातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मंदिर प्रांगणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित भाविक भक्तांना व गावातील नागरिकांना राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांनी मार्गदर्शन केले. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, पाणी अडवा पाणी जिरवा आदी उपक्रमांचा महाराजांनी आढावा घेत याचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमात व्यासपीठावर योग शिक्षक गजानन चौधरी, पत्रकार शंभू पटेल, मधुकरराव शेंगुळे, उपसरपंच फुलाजी भुजबळ, मुख्याध्यापक पारवे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत देशमुख व प्रल्हाद देवडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मधुकरराव शेंगोळे, प्रभाकर संसारे, वैजनाथ भुजबळ, फुलाजी भुजबळ, दिगंबर शेंगोळे, लक्ष्मण काळे, पांडुरंग तळपटे, दत्ताराव मुटकुळे, मारुती शिंपले, नवनाथ देशमुख आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी गावातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.